नमस्कार मित्रांनो, आपण पाहणार आहोत समानार्थी शब्द. सूर्य, सूर्याचा समानार्थी रवी, दिनकर, भास्कर. चंद्रचा समानार्थी इंदू, सुधाकर, शशी. अरण्य या शब्दाचा समानार्थी जंगल, वन, कानन. मित्रचा समानार्थी दोस्त, सखा, सोबती. पुस्तक शब्दाचा समानार्थी ग्रंथ, किताब, पुस्तक. आणि घर म्हणजेच सदन, गृह, निवास. पाणी, पाणीचा समानार्थी जल, नीर, उदक. फूल, फूलचा समानार्थी सुमन, कुसुम, पुष्प. तर रात म्हणजेच निशा, रजनी, रात्री. त्यानंतरच नदी, नदी म्हणजे सरिता, तटनी, सिंधू. अहंकार म्हणजेच गर्व किंवा घमेंड. तर अपाय, अपाय म्हणजे त्रास किंवा इजा. अचल, अचलचा समानार्थी स्थिर, शांत, पर्वत.